बोलो. नमस्कार. श्री.पांडुरंग प्रासादिक भजन मंडळ भंडारी समाज मोर्वे या मंडळाची स्थापना 1926 साली करण्यात आली. समाजातील सर्व मंडळींना एकत्र करून गावातील लोकांचं एक सामाजिक एकीकरण करण्याच्या दृष्टीने या उद्देशाने या मंडळाची स्थापना झाली. आज या मंडळाला 100 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्यानिमित्त हे वर्ष आम्ही शतक महोत्सव म्हणून साजरे करत आहोत. गावातील सर्व लोकांना विनंती आहे की दिनांक 4/11/25 पासून शतक महोत्सव म्हणून आम्ही प्रत्येक दिवशी कार्यक्रमाची रूपरेषा आखलेली आहे. बाहेरून येणाऱ्या मंडळांची व्यवस्था करण्यासाठी रोज अन्नदानाचा कार्यक्रम होईल. त्याचप्रमाणे रात्री रोज वेगवेगळ्या ठिकाणच्या दिंडी, भजन अशा कार्यक्रमाची रूपरेषा करण्यात आलेली आहे. तरी सर्वांना विनंती आहे की जास्तीत जास्त लोकांनी यात सहभाग घेऊन आम्हाला सहकार्य करावे. 4 नोव्हेंबर ते 13 नोव्हेंबरपर्यंत आमचा अखंड हरिनाम सप्ताह चालू राहणार आहे. तरी या कार्यक्रमात गावातील आणि सर्व भाविक मंडळींनी सहभागी व्हावे ही विनंती.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD LIVE YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.